नमस्कार मंडळी, आज आपण दिवाळी फराळाचा पदार्थ यातील rava ladu हा पदार्थ कसा करायचा तोही सोप्या पद्धतीने न बिघडता आणि खूप साऱ्या टिप्ससह पहिल्या प्रयत्नातच लाडू नंबर वन बनतील. तर असे लाडू कसे करायचे ते आपण पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी इथे चार वाट्या रवा घेतलेला आहे, अडीच वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि इथे मी मनुके घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली. पहिल्यांदा दोन ते तीन चमचे आपण तूप टाकणार आहोत आणि त्यामध्ये रवा हा आपला भाजून घेणार आहोत. पहिल्यांदा दोन ते तीन चमचेच तूप टाकायचं, हळूहळू तूप टा आपण वाढवत जाऊ त्याच्यामध्ये. आता हा व्यवस्थित मी रवा फ्राय करत आहे, छान भाजून घ्यायचा आपला. दोन ते तीन मिनटं झाली की परत थोडं थोडं तूप करून टाकत आपण व्यवस्थित आता आपला रवा भाजून घेऊया. आता वाटीमध्ये जेवढं शिल्लक होतं तूप ते सर्व मी मिक्स केलं आणि व्यवस्थित परत रवा आपला छान भाजत आहे. आता हलका हलका सुगंधसुद्धा यायला लागलेला आहे. आपली इथे आता एक पंधरा मिनटं झालेली आहेत आपण रवा भाजून. बदामी रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याचा. आणि खूपच छान हलका हलका असा मंद सुवास दरवळत आहे, खूपच छान येत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे रवा भाजून झालेला आहे. आता आपण अडीच वाटी साखर घेणार आहोत आणि पाक करणार आहोत. पाक करतानाची मेन टिप्स तुम्ही इथे लक्षात घ्या. साखर बुडेल इतपतच पाणी घ्यायचं आहे. जर पाणी जास्त झालं तर आपला पाक करायला वेळ लागतो आणि थोडं पाणी कमी झालं तर आपला पाक पटकन होतो. त्यामुळे प्रमाणातच पाणी घ्यायचं. साखर बुडेल इतपतच पाणी घेऊया आणि आता आपण गॅसवरती ठेवून आपला पाक करून घेऊया. साखर वितळेपर्यंत गॅस फुल ठेवायचा. पाच मिनटं झालेली आहेत, आपली साखरसुद्धा छान वितळलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आणि आता आपले पाकाला थोडीशी थोडी हलकी उकळी आलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये दोन चमचे दूध टाकूया. दूध टाकल्यामुळे काय होतं की जी साखरेमध्ये जी मळी असते ती निघून जाते. तुम्ही इथे पाहू शकता, इथे दूध टाकल्यामुळे सर्व बाजूला ही साखरेची मळी आलेली आहे. आता आपण ती सर्व काढून घेऊयात. साखरेत असलेली मळी काढल्यामुळे काय होते की आपले लाडू हे खूपच पांढरे शुभ्र बनतात. गाळणीने गाळून सर्व आपण आपले आता मळी काढून घेऊयात. आता इथून पुढे आपण आपले एकतरी पाक होस तोपर्यंत शिजवून घेणार आहोत पाक आणि मध्ये मध्ये चेक करायचं. मी आता चेक करत आहे, एक दहा मिनटं झालेली आहेत.
चेक करा, गार गार होऊ दे
आपण चेक करून पाहूया की आपली इथे तार तयार होते की नाही. हलकी हलकीशी होत आहे पण अजून झालेले नाही आहे पाक आपला.
अजून गार करा थोडं,
आपण परत थोडा वेळ ठेवूया.
जळू नका.
आता तुम्ही इथे पहा, आपण ह्या पद्धतीने सुद्धा आपण आप-, चेक करू शकतो आपला पाक झाला आहे की नाही ते. पळी घ्यायची आणि पळीचा जो, अ, साखरेचा जो शेवटचा टिपका असतो तेव्हा जेव्हा तार ओढल्यासारखी होते तेव्हा आपला पाक तयार होतो. इथे आपला पाक तयार झाला आहे. साखर विरघळल्यापासून सहा मिनिटांनी माझा पाक तयार झाला. आता मी त्यामध्ये वेलची पूड टाकत आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिश्रण मिक्स करत आहे. आपण आता रवा भाजून ठेवलेला आहे, तो रवा आपण ह्यामध्ये आता मिक्स करणार. व्यवस्थित सगळा रवा आपण ह्यामध्ये हळूहळू मिक्स करायचा. पाक गरम आहे तोपर्यंतच आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सुरुवातीला आपल्याला हे मिश्रण हे पातळ वाटतं, पण नंतर एकदा सेट झालं की का मग व्यवस्थित मिश्रण आपलं घट्ट होतं आणि मग आपले लाडूसुद्धा छान होतात. पाक जर बिघडला असेल किंवा कच्चा राहिला असेल तर हे मिश्रण पातळच राहतं, पण पाक व्यवस्थित झाला असेल तर आपलं मिश्रण व्यवस्थित अर्धा तासानंतर सेट होतं. आता आपण हे व्यवस्थित मिश्रण झाकून ठेवू आणि अर्धा तासानंतर पाहूया. मध्ये मध्ये ह्याला ह-, हलवत राहायचं मिश्रणाला. इथे मी झाकून ठेवत आहे. अर्धा ते पाऊण तासानंतर आपलं मिश्रण एकदम परफेक्ट सेट झालंय. आता आपण ह्याचे लाडू वळूयात. आता मी हे सर्व मिश्रण आधी फोडते. तुम्हाला हे जरी कडक वाटत असेल तर नाही, तसं नाहीये. आपलं मिश्रण हे एकदम परफेक्ट इथं तयार झालेलं आहे. आता व्यवस्थित मी हे फोडून घेते सर्व आणि इथे लाडू वळून घेते. तुम्ही इथे पाहू शकता किती छान लाडू वळत आहेत आपले. खूपच छान आणि एकच नंबर लाडू झालेले आहेत. माझ्या पद्धतीने जर तुम्ही लाडू केले तर तुमचे लाडू कधीच बिघडणार नाहीत आणि खूप छान आणि टेस्टी होतील आणि खरंच खूपच छान आणि टेस्टी लाडू झालेले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की सांगा. Rava ladu बिघडू नये म्हणून टिप्स. रवा मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आणि बदामी रंग होईस्तोपर्यंत भाजायचा. पाक करताना एकतारी पाक करायचा, पाक जास्त पुढे घालवायचा नाही. त्यानंतर जर आपला, अ, मिश्रण हे जर कडक झाले तर त्यामध्ये गरम तूप आणि दूध घालून थोडेसे मिक्स करून मग लाडू वळायचे. जर पाक पातळ झाला तर मग काय करायचे की थोडा वेळ ते मिश्रण गॅसवरती दोन ते तीन मिनटं परतवायचे, मग नंतर आपले लाडू एकदम व्यवस्थित छान होतात. तर मी ते तुम्हाला भरपूर टिप्स सांगितले आहेत, त्यामुळे आपले लाडू हे कधीच बिघडणार नाहीत. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की लाडू करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.